कचऱ्याच्या भस्मासुराचा शहरातील प्रमुख विविध भागांना विळखा पडला असून महापालिकेने नेमलेल्या मक्तेदारास डोर टू डोर कचरा गोळा करण्यास आणि ओला व सुक्या कचऱ्याचा योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यास अपयश आलं आहे.
सोलापूर महानगरपालिकेनं शहरातील कचरा गोळा करण्याचा मक्ता नाशिक येथील वॉटर ग्रेस या कंपनीला तीन वर्षांसाठी दिला आहे. सोलापूर शहरातील होम टू होम कचरा गोळा करण्यासाठी वॉटर ग्रेस या कंपनीला तीन वर्षांसाठी महापालिकेनं सुमारे त्रेपन्न कोटी मोजले आहेत, तर महिन्याला दीड कोटी रुपये बिल निघतं. नागरिकांनी कर रूपानं जमा केलेला पैसा महापालिका प्रशासन मक्तेदाराच्या घशात घालण्याचं काम करत आहे. कारण मक्तेदाराच्या नियोजनशून्य कारभारामुळं स्मार्ट सिटी असलेल्या सोलापुरातील विविध चौकांमध्ये कचऱ्याचे अक्षरशः ढिगारे साचले आहेत. दररोज home to home, shop to shop याशिवाय शहरातील लक्ष्मी मार्केट, मंगळवार बाजार, कस्तुरबा मंडई या ठिकाणचा कचरा दुपारच्या सत्रात आणि रात्रीच्या वेळी उचलणं आवश्यक असताना वॉटर ग्रेस कंपनी शहरातील कचरा गोळा करण्यास पूर्णतः अपयशी ठरली आहे. तरी देखील महापालिका प्रशासन मक्तेदाराला पोसण्याचं काम करत आहे. स्मार्ट सिटीत कचऱ्याचा पूर्णतः बोजवारा उडालेला असताना महापालिका प्रशासन झोपी गेल्याचं सोंग घेत आहे. वास्तविक पाहता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळं परिसरात दुर्गंधी सुटून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. दररोज कचरा उचलणं आवश्यक असताना पाच ते सहा दिवसातून एकदा घंटागाडी येत असल्याचं नागरिकांनी सांगितलं.
आठ दहा दिवस झालं घंटागाडी नाही. रोज पाऊस येतोय, कचरा पडतोय, लोक सगळे पूर्ण नवीपेठमधले आणून इथे टाकतात कचरा. वकांडा नव्हता, कचरकुंडी करून टाकले होता इथं. नियमानं कचरकुंडी नाही आहे इथं. चांगल्या जागेला कचरकुंडी करून टाकलेत लोक. घंटागाडी तर आठ दहा दिवस झाला आली नाही. ते महापालिकेची माणसं येतात, कचरा टाकते, तिथं जाऊन टाकतात सगळा गोळा करून गावातला.
शहरातील कचरा गोळा करण्यासाठी महापालिकेनं संबंधित मक्तेदाराला एकशे नव्वद घंटागाड्या दिल्या आहेत. याशिवाय सतरा मोठी वाहनं दिली आहेत. या यंत्रणेद्वारे दररोज अडीचशे ते तीनशे टन कचरा उचलला जात असल्याचं सांगण्यात येतं. मात्र महिन्याकाठी सुमारे दीड कोटी रुपये मक्तेदाराच्या खिशात जात आहेत. मंगळवारी शहरातील लकी चौक, दाते गणपती मंदिर परिसर तसंच हद्दवाढ भागातील विविध चौकात कचऱ्याचे मोठे ढिगारे पाहायला मिळाले. विशेषतः हद्दवाढ भागातील नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असून हद्दवाढ भागातील कचराच गोळा केला जात नसल्याचं नागरिक सांगतात.